नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academyमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या अंतिम व शेवट विशेष फेरीच्या साठी जे काही अर्ज मागवून घेतले होते त्या अनुषंगानं त्यांनी म्हटलं होतं की प्रवेश प्रक्रिया या संदर्भामधलं जे काय वेळापत्रक असणार आहे ते वेळापत्रक आम्ही 7 तारखेला सायंकाळी 6 वाजता जाहीर करू. दुर्दैवानं ते 8 ते 8:15च्या दरम्यान रात्री जाहीर झालं आणि त्या वेळापत्रकामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की विद्यार्थ्यांना जे काय अलॉट झालेलं उच्च माध्यमिक विद्यालय असणारं आहे त्यामध्ये 7 तारखेला सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 8 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत प्रवेश घ्यायचा आहे. मला वाटतं हे एक वेगळं आश्चर्य आहे. म्हणजे पुन्हा एकदा शिक्षण विभागाचा रात्रीस खेळ चाले तसं रात्रीस प्रवेश चालू अशा वेगळ्या पद्धतीनं ते प्रक्रिया सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांच्यासाठी काय व्यवस्था करणार आहेत आणि त्यातूनही काय राहिले तर त्यांच्यासाठी पुन्हा वेळापत्रक जाहीर करणार आहेत. हे सगळं शेड्यूल्ड mahafyjcadmissions.in या वेबसाईटवर गेला तर आपल्याला ते रिवाइज्ड वेळापत्रक ते पाहायला मिळेल. ते डिटेल्स वाचा. त्यात मी आता डिटेल्स सगळं सांगत नाही, कारण आता सांगण्यासारखं काही राहिलेलं नाही. त्यामुळं आपण ते वेळापत्रक पहा आणि त्याप्रमाणे योग्य ती जे काय स्टेप्स आपल्याला घ्यायचे आहेत ते घ्या आणि हे आलेलं रिवाइज्ड जे वेळापत्रक असणारं आहे टाईमटेबल ते इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. खरं हा व्हिडिओ काढायची इच्छा अजिबात मनापासून नव्हती, कारण जगातली कोणतीही शाळा बरं का आता सायंकाळी 6 म्हणजे वेळापत्रक जाहीर झाले 8, 8:15ला आणि ॲडमिशन घ्यायला सांगतायत सायंकाळी 6 वाजल्यापासून, तर आणि कुणालाही माहिती नाही अशी परिस्थिती ती आहे. तर मला वाटतं यावर कुणीच काही विचार करत नाही, प्रत्येकजण आपलं स्वतःचं बघतोय आणि थांबतोय. तर मला वाटतं ही इन्फॉर्मेशन सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.